ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे बुधवार, तर बुधवारी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री असल्यामुळे तर आपल्या घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा मग घरात पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा घरामध्ये आजारपण आहे, मुलांची प्रगती होत नाही अभ्यासात किंवा मग नोकरीमध्ये प्रगती होत नाही, एखादं काम करत आहे त्यामध्ये पाहिजे तसं यश मिळत नसेल, ज्या पण काय अडचणी असतील त्यासाठी मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, महादेवाच्या मंदिरातून एक वस्तू आपल्याला घरी आणायची आहे. त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण काही सेवा उपाय करतो पण त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यावेळेस काय होतं, घरामध्ये आपल्या नकारात्मकता असते. त्यामुळं सकाळी अगोदर काय करायचं आहे, ज्यावेळेस एकादशी असेल किंवा मग महाशिवरात्री असेल, संकष्टी चतुर्थी असेल तर त्यावेळेस घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा मग तुमच्याकडे गंगाजल असेल तर पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून ते घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते. आता महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाचे शिवतत्व पृथ्वीवर हजार पटीने असते, म्हणून मग आपण ज्या पण काही सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्यामुळं मग आजच्या दिवशी आपल्याला भगवान शंकराची आणि माता पार्वतीची पूजा करायची आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. उपवासामध्ये तामसिक पदार्थ खायचे नाही, म्हणजेच की कांदा, लसूण, मांसाहार ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या खायच्या नाही. आणि त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मग मंदिरामध्ये जायचं आहे. तर ज्यांना मंदिरामध्ये जाणं शक्य होत नसेल त्यांनी मग घरीच पण भगवान भोलेनाथाची पूजा मांडून आपण सेवा जरी केली तरीही चालेल. तर त्यावेळेस काय करायचं आहे, आपण आपल्याला अकरा हिरवे मूग घ्यायचे आहेत. म्हणजे मूग घेत असताना चांगलेच घ्यायचे आहेत, असे खराब किंवा बोळ वगैरे पडलेले न घेता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्या घरी जर शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक घालत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. सगळ्यात अगोदर पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर मग दुधाने अभिषेक घालायचा आहे. आता दूध घेत असताना काय करायचं आहे, कच्चं दूध घ्यायचं आहे, न तापवलेलं दूध घ्यायचं आहे, म्हणजेच की थंड दूध घ्यायचं आहे. त्यानंतर मग दुधाने अभिषेक करून झाल्यानंतर मग भगवान भोलेनाथाला भस्म लावायचं आहे किंवा चंदन लावायचं आहे. आता तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही मग लावू शकता. त्यानंतर धोत्र्याचं जे फूल आहे आणि फळ ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू भगवान भोलेनाथांना आजच्या दिवशी अर्पण करायच्या आहेत. आणि महादेवाच्या मंदिरामध्ये बेलाच्या झाडाखाली, बेलाचं झाड आता महादेवाच्या मंदिराच्या तिथं असतंच, तर तिथे मग एक तुपाचा दिवा लावायचा आहे.
महादेवाच्या मंदिराजवळ बेलाच्या झाडाखाली. आणि मग बेल आपल्याला जर एकशे आठ बेल अर्पण करणं होत नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही एकही बेलपत्र अर्पण केला तरीही चालेल. पण जे बेलपत्र तुम्ही अर्पण करणार आहात तर ते बेलपत्र चांगलं असलं पाहिजे किंवा तुटलेलं चिरलेलं दोन पानांचं वगैरे न घेता तीन पानांचंच आपल्याला बेलपत्र आजच्या दिवशी अर्पण करायचं आहे. आणि बेलाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काय समस्या आहेत तर त्या समस्या दूर होतात. आणि मग आजचा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो भगवान भोलेनाथासाठी. त्यामुळे आपण ज्या पण काही सेवा वगैरे करू त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, जे आपण मूग घेतले आहे तर ते मूग आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपली जी पण काही इच्छा असेल तर ती इच्छा मग भगवान भोलेनाथाला सांगायची आहे. आता मुलांसाठी करत असाल तुम्ही हा उपाय, मुलांचा विवाह होत नाही किंवा मग मुलांची नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग भगवान भोलेनाथाला सांगायची आहे. आणि त्यानंतर मग ओम नमः शिवाय असा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जर तुम्हाला एकशे आठ वेळा जप करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही श्री शिवाय नमस्तुत्यम हा पण मंत्र म्हणू शकता किंवा मोबाईलवर लावून तुम्ही श्रवण केलात तरीही चालेल. आता अकरा वेळा किंवा मग हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हटलात तरीही चालेल. जी पण काय आपण सेवा करणार आहोत तर त्यावेळेस ती सेवा करत असताना देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करणे सगळ्यात महत्त्वाचे आहे. आणि त्यानंतर हे जे आपण मूग घेतले आहे तर ते मूग मग आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे, प्रार्थना करायची आहे मुलांबद्दल जी पण काही तुम्ही इच्छा बोलला आहात त्याबद्दल. जर तुम्हाला दोन मुलं असतील किंवा तीन असतील तर तुम्ही मग दोन्ही मुलांसाठी हा उपाय करणार असाल तर सगळ्यात अगोदर पहिल्या मुलासाठी अकरा मूग घ्यायचे आहेत आणि मग ते मूग अर्पण करून झाल्यानंतर दुसऱ्या मुलासाठी तुम्ही मग वेगळे अकरा मूग घ्यायचे आहेत. प्रत्येक वेळी वेगवेगळे मूग घेऊनच मग अर्पण करायचे आहेत. जर हा उपाय तुम्ही घरी केलात तर ते मूग मग तुम्ही दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना खायला देऊ शकता. म्हणजे दिवसभर ठेवायचं आहे आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजेच की गुरुवारी तुम्ही ते मूग तिथून उचलायचे आहेत आणि पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत. आणि तुम्ही जर हा उपाय मंदिरामध्ये केलात तर हे मूग मग थोडा वेळ ठेवायचे आहेत तिथेच आणि मग थोड्या वेळाने पाच दहा मिनिटांनी उचलायचे आहेत आणि घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर तुम्ही पक्ष्यांना खायला देऊ शकता किंवा घरामध्ये जो काही तुम्ही स्वयंपाक वगैरे बनवत असाल तर त्यावेळेस स्वयंपाकामध्ये पण तुम्ही हे मूग वापरलात तरीही चालेल. आपला आशीर्वाद मग लाभेल. भगवान शंकराची आपल्यावरती कृपा राहील. आणि नोकरीमध्ये म्हणा, मुलांच्या किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, म्हणजेच की महाशिवरात्रीच्या दिवशीच मंदिरामध्ये शुद्ध तुपाचे अकरा दिवा प्रव प्रज्वलित करायचे आहेत. आता जर तुम्हाला मंदिराच्या गाभाऱ्यात दिवे प्रज्वलित करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही मग मंदिराच्या तिथे बाहेर जिथे जागा असेल तिथे दिवे हे प्रज्वलित केला तरीही चालेल. दिवे प्रज्वलित करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे दिवा लावत असताना. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजेच की संध्याकाळचं जागरण केल्यामुळे भगवान भोलेनाथ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आजच्या दिवशी शिवपठण, शिवकथा किंवा मग शिवपुराण, शिवविवाह ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत ह्या केल्यामुळे काय होतं की भगवान भोलेनाथ आपल्यावरती प्रसन्न होऊन मग आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर ह्या सगळ्या सेवा आजच्या दिवशी करायच्या आहेत. जर हा उपाय करत असताना जर महिलांना मासिक धर्म असेल तर त्यावेळेस हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस तुम्ही फक्त मोबाईलवरती ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुते हा मंत्र तुम्ही मग मोबाईलवर लावून फक्त सेवाही करू शकता. पण इतर महिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. घरामध्ये सुतक असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. आणि मग आजच्या दिवशी ज्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत भगवान भोलेनाथाला, तर त्या वस्तू म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट एक तांब्या भरून जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यामुळे काय होतं की मानसिक शांतता मिळते शिंग शिवलिंगावरती आपल्याला जल अर्पण केल्यामुळे. जर तुम्हाला काहीच सेवा करायला शक्य होत नसेल तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय हा मंत्र जरी म्हणलात तरीही मग तुमची सेवा भगवान भोलेनाथ मान्य करून घेतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दूध अर्पण करायचं आहे. दूध अर्पण करत असताना कच्चे दूध अर्पण करायचं आहे, गरम केलेले किंवा तापवलेले दूध अर्पण न करता. दूध अर्पण केल्यामुळे काय होतं की घरामध्ये जे पण काही वातावरण आहे तर ते वातावरण चांगले राहते, म्हणून दूध अर्पण आपल्याला करायचं आहे. तर मध अर्पण केल्यामुळे काय होतं की नात्यांमधील गोडवा निर्माण होतो. आणि ह्या ज्या वस्तू आहेत तुम्हाला अर्पण करणं शक्य होत नसेल, मंदिरामध्ये गर्दी असेल तर त्यावेळेस तुम्ही गरिबांना ह्या वस्तू आजच्या दिवशी दान केलात तरीही चालेल. ऊसाचा रस जो असतो तो ऊसाचा रस अर्पण केल्यामुळे काय होते की त्या ऊसाच्या लक्ष्मी प्राप्ती होते, म्हणजे घरातील पैशाच्या अडचणी दूर होतात. म्हणून मग आजच्या दिवशी ऊसाचा रस अर्पण करण्याला पण सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. त्याचप्रमाणे मग गाईच्या कच्च्या दुधाचा पण अभिषेक केला जातो. त्याचप्रमाणे तांदूळ पण अर्पण करतात आणि मग दही पण अर्पण करायचे आहे. आणि आपल्या घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीला कर्जबाजारी असेल तर त्यावेळेस मग मसुरीची डाळ अर्पण करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याप्रमाणे एक जल आपण अर्पण करतो तांब्या भरून, त्याचप्रमाणे बेलपत्र पण आपल्याला आजच्या दिवशी अर्पण करायचं आहे. आजचा व्हिडिओ इथे संपला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.